नमस्कार शेतकरी मित्रांनो, बँक खात्यात सोयाबीन आणि कापूस अनुदान जो आहे आजपासून जमा होण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. पूर्ण अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. किती रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा झालेले आहेत. आजपासून हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. हळूहळू आज, उद्या किंवा परवा 2-3 दिवसामध्ये सर्व पात्र शेतकरी बांधवाच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. या ठिकाणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेत आर्थिक सहाय्य देण्याचा शब्द आम्ही दिला होता. आम्ही म्हणजेच राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला होता. याचा जो पहिला टप्पा आहे, राज्यातील सुमारे 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 2399 कोटी ऑनलाईन प्रणालीतून वितरणाचा शुभारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या माझ्या आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी करण्यात आला आहे. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे जे पैसे आहेत ते हेक्टरी 5,000 दिले जात आहेत. आजपासून या ठिकाणी बघा, एका पात्र लाभार्थ्याच्या खात्यावरती 30/9/2024 रोजी हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. पैसे तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. इथं अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जी माहिती ही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या फेसबुक पेजवरती, व्हॉट्सअप चॅनलवरती आणि ट्विटर हँडलवरती सुद्धा पाठवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सोयाबीन कापूस अनुदान वाटप हे सुरू झालेलं आहे.